तर आपल्या आजी-पणजीच्या काळात बाळगुटी किती महत्त्वाची होती हे आपण ऐकले असेलच. आजच्या काळातही बाळगुटीचे फायदे खूप आहेत. बाळगुटी ही बाळाला अनेक लहान मोठ्या त्रासांपासून वाचवण्यासाठी मदत करते. पचन व्यवस्थित होण्यासाठी, रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी आणि बाळाला शांत झोप लागण्यासाठी सुद्धा ती खूप फायदेशीर ठरते. परंतु सध्या पदार्थांमध्ये इतकी भेसळ सुरू आहे, त्यामुळेच बाजारात मिळणारी बाळगुटी आपल्या बाळासाठी योग्य असेलच असं नाही. यावरच उपाय म्हणून मी हा व्हिडिओ घेऊन आले आहे. यामध्ये बाळगुटीमध्ये कोणकोणत्या औषधांचा वापर केला जातो, बाळगुटी कशी घ्यावी, बाळगुटीचे फायदे काय आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच घरच्या घरी बाळगुटी कशी बनवायची, याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला मिळेलच. पण त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. आणि त्याआधी नवीन आई बनलेल्या तुमच्या प्रत्येक मैत्रिणीला हा व्हिडिओ जरूर शेअर करा. तर बाळगुटी बनवण्यासाठी काही महत्त्वाच्या औषधी वनस्पतीची गरज असते. या वनस्पती तुम्हाला आयुर्वेदिक दुकानात सहज मिळतील. त्या कोणत्या आहेत ते पाहूया चला. अश्वगंधा ही बाळाची रोगप्रतिकारशक्ती वाढवते. अतिविष बाळाच्या पोटाच्या समस्यांवर उपयुक्त ठरते. मुरुड शेंग पचनशक्ती सुधारण्यास मदत करते. बाळहिरडा बद्धकोष्ठतेचा त्रास कमी करतो. जायफळ पचनासाठी उत्तम आणि शांत झोपेसाठी फायदेशीर असते. हळदीचे मूळ यामध्ये जंतुनाशक गुणधर्म असतात. सुंठ सर्दी खोकल्यातून आराम देते. खारीक बाळाला ऊर्जा देते आणि पोषक देखील असते. ज्येष्ठमध घशासाठी आणि पोटासाठी चांगले असते. डिकेमाई ही पचनक्रिया सुधारण्यास मदत करते. वेखण पाठदुखीसाठी उपयुक्त ठरते. काकडशेगी ही श्वासन मार्गासाठी फायदेशीर असते. सागरगोटा त्याचा प्रामुख्याने ज्वर नाहीसा करणारा, रोग जंतूंचा नाश करणारा म्हणून वापर केला जातो. परंतु या व्यतिरिक्त पोटदुखी सागरगोटा उगाळून कोमट करून तो लेप बेंबीवरही लावतात. आणि बदाम बाळाच्या मेंदूच्या विकासासाठी चांगले असते. यासोबतच बाळगुटीमध्ये सोनं देखील उगळून देतात. सोन्यामध्ये काही जीवाणू नाश करण्याची क्षमता असते, त्यामुळेच बाळगुटीमध्ये सोनं वापरल्याने बाळाला इन्फेक्शन होत नाही. बाळगुटी बनवण्याची सोपी पद्धत म्हणजे तुम्हाला एक स्वच्छ सांड घ्यावे लागेल. जर तुमच्याकडे सांड नसेल तर तुम्ही दगडी पाटा घेऊ शकता, परंतु सांड वापरून केलेल्या बाळगुटीची ही पारंपरिक पद्धत आजही खूप प्रभावी आहे. सर्वात आधी तुम्ही घेतलेल्या सर्व औषधी वनस्पती स्वच्छ धुवून घ्या आणि कोरड्या करून घ्या.
सांड देखील स्वच्छ करून घ्या. त्यानंतर एका वाटीत थोडे बाळाच्या आईचे दूध घ्या. ते शक्य नसेल तर उकळून गार केलेले किंवा शुद्ध पाणी देखील तुम्ही घेऊ शकता. आता एक एक करून प्रत्येक औषधी वनस्पतीचा एक छोटा तुकडा घ्या. त्यानंतर सांड स्वच्छ धुवून त्यावर हलक्या हाताने घटक उगळा. प्रत्येक घटक साधारणपणे 5 ते 7 वेळा उगळल्यास पुरेसा अर्क जमा होईल. अशा प्रकारे प्रत्येक घटकाचा अर्क त्यावर जमा झाल्यानंतर तो गोकर्णामध्ये काढा. तुमच्याकडे गोकर्ण नसेल तर तुम्ही स्वच्छ चमच्याने किंवा बोटाने एका लहान वाटीत जमा करू शकता. हेच तुमचे ताजे आणि घरगुती बाळगुटीचे मिश्रण होईल. आता ही बाळगुटी बाळाला कशी द्यावी? तर तयार झालेली ही ताजी बाळगुटी बाळाला दिवसातून एकदा किंवा तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार द्यावी. बाळाच्या वयानुसार बाळगुटीचे प्रमाण ठरवले जाते. अगदी लहान बाळांना 2-3 थेंब तर मोठ्या बाळांना अर्धा चमचा किंवा डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे द्यावी. थंडीच्या दिवसात बाळगुटी कोमट करून देणे अधिक चांगले असते. आता बाळगुटीचे फायदे काय आहेत? तर बाळगुटीमध्ये बाळाचे पोट साफ राहते, गॅस आणि बद्धकोष्ठतेचा त्रास कमी होतो. यामध्ये असलेल्या नैसर्गिक घटकांमुळे बाळाची रोगप्रतिकारशक्ती मजबूत होते, ज्यामुळे बाळ आजारपणापासून दूर राहते. तर बाळगुटीमुळे बाळाला शांत आणि गाढ झोप लागण्यास मदत होते. बाळाची शारीरिक वाढ चांगली होण्यास आणि ते निरोगी राहण्यास बाळगुटी उपयुक्त देखील ठरते. परंतु हे सर्व असले तरीही कोणीही नवीन गोष्ट बाळाला देण्यापूर्वी नेहमी तुमच्या बालरोगतज्ञांना सल्ला घ्या. तुमच्या डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखालीच बाळगुटी द्या. तुमच्या बाळाच्या निरोगी आयुष्यासाठी ही माहिती नक्कीच उपयुक्त ठरली असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका.